आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रत्येक जिल्ह्यातील वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या उत्पादनाला व्यावसायिक मूल्यांसह चालना मिळावी या उद्देशानं केंद्र सरकारच्या उद्योग आणि वाणिज्य मंत्रालयातर्फे घेण्यात आलेल्या ओ डी ओ पी अर्थात राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन दोन हजार चोवीस या अभिनव उपक्रमात महाराष्ट्राला सुवर्णपदक देऊन सन्मानित करण्यात आलं. नवी दिल्ली इथं झालेल्या एका शानदार समारंभात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते महाराष्ट्राचे विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाहा यांनी सुवर्णपदक स्वीकारलं. नागपूरच्या संत्रा पिकाला प्रक्रिया उद्योगातून केलेल्या व्यावसायिक वृद्धीसाठी रौप्य पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. अकोला जिल्ह्यानं गैरकृषी क्षेत्रातील ब श्रेणी अंतर्गत कापूस जिनिंग प्रेसिंगसाठी विशेष पुरस्कार मिळवला. राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राच्या सन्मानासह नागपूरच्या संत्रा पिकाला रौप्य पदक देऊन सन्मान केल्याचा मनस्वी आनंद आहे. प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे आणि अन्बलगन सर आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नामुळे नागपूरचा गौरव झाला आहे, अशा शब्दात जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी शासन सातत्यानं काम करत आहे. तसंच गुन्हे सिद्धता वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानासह सीसीटीव्ही यंत्रणा उभारण्यात येत आहे. राज्यात सीसीटीव्ही प्रकल्पांमध्ये एकसंधता आणण्यासाठी गृह विभागामार्फत विशिष्ट कार्यप्रणाली तयार करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. पुण्यासह राज्यात गोवर्गीय पशुधनाला लंपीची लागण झाल्याचं आढळून आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून पशुपालकांनी आपल्या पशुधनास लस टोचून घ्यावी तसंच प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात असं आवाहन केलं आहे. हर घर नल नल से जल योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवण्यात येत असून राज्यातील एक कोटी शेहेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे नव्वद कुटुंबांना घरपोच पाणी देण्याचं उद्दिष्ट असल्याची माहिती राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आज विधान परिषदेत दिली. येत्या अठ्ठेचाळीस तासात विदर्भात नागपूरसह भंडारा, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यात एक दोन ठिकाणी मेघगर्जनेसह तीव्र पर्जन्यवृष्टीची तर अमरावती, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यात एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडाटाची शक्यता प्रादेशिक हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.